कोणतीही आपण ज्यावेळेला एक्सरसाइज चालू करतो त्यावेळेला warm-up हा आपल्या शरीरासाठी करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना ज्या इंजुरी होतात ते warm-up न केल्यामुळे आपल्याला होत असतात. तर मुदगल करण्याच्या आधी warm-up काय केला पाहिजे? बेसिक आपण कोणताही व्यायाम करतो त्याच्या आधी जोही आपण व्यायाम व्यायामामध्ये warm-up करतो आपल्याला तोच करायचा आहे. परंतु warm-up करताना आपण सिक्वेन्सने कसा केला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. आता बऱ्याच वेळेला आपण ज्यावेळेला घरी कोणतेही कामं करत असतो त्यावेळेला एखादी वस्तू आपण खालून उचलायला जातो, आपल्या बॅकमध्ये आपल्याला क्रॅम्प येतो. याच्या मागचा रिझन काय आहे? तर कोणतीही आपण ॲक्टिव्हिटी विदाऊट warm-up करतो किंवा बॉडी आपली ज्यावेळेला थंड असते त्यावेळेला ही इंजुरी होऊ शकते. म्हणून आपण कधीही वर्कआउटच्या आधी आपण warm-up हा केला जातो. आता यामध्ये आपण सर्वात पहिला मुदगल करण्याच्या आधी आपण काही कार्डिओ रिलेटेड एक्सरसाइज करणार आहे, ज्यामध्ये तुमचा हार्ट रेट हा इन्क्रीज होईल, जेणेकरून तुमच्या मसलला ब्लड सर्क्युलेशन चांगले होईल. आता यामध्ये तुम्ही ट्रेडमिल, इलेक्ट्रिकल, सायकल, रोईंग किंवा एअर बाईक असेल किंवा स्टेपअप असतील किंवा कोणतेही जागेवरती तुम्ही जम्पिंग जॅक असेल किंवा अशा काही ॲक्टिव्हिटी आहेत ज्याने तुमचा हार्ट रेट वाढू शकतो. त्याबरोबर आपण मोबिलिटी ड्रिल सुद्धा करणार आहे, त्यालाच आपण म्हणतो जॉईंटच्या हालचाली. आपल्या शरीरामध्ये जर जॉईंट बघितले तर नेक आहे, शोल्डर आहे, एल्बो आहे, त्यानंतर रिस्ट आहे, आपला स्पायनल कॉर्ड आहे, पाठीचा कणा, हिप जॉईंट आहे, नी आहे, त्यानंतर अँकल आहे. कोणतीही ॲक्टिव्हिटी करताना आपण या सर्व जॉईंटची हालचाल करून करतो. उदाहरणार्थ मी ज्यावेळेला हा मुदगल फिरवतोय, याची ज्यावेळेला मुवमेंट करतोय त्यावेळेला माझ्या शरीरातील प्रत्येक जॉईंटची हालचाल होते. आता ज्या वेळेला आपण ही ॲक्टिव्हिटी करायच्या आधी जर हे जॉईंट मी चांगले मुवमेंट करून घेतले तर मला इंजुरी होणार नाहीये. हेच आपण या व्हिडिओमध्ये नेक टू टो पर्यंत आपण हालचाली कशा करायच्या हे पाहणार आहे. प्रत्येक हालचाल आपण पंधरा ते वीस रिपिटेशन घेणार आहे. फॉर एक्झाम्पल मी नेकची मुवमेंट घेतली फ्रंट साईडला, तर तुम्हाला हे पंधरा ते वीस वेळा घ्यायचं आहे. त्यानंतर साईड आहे, हाफ रोटेशन आले. त्यानंतर शोल्डरमध्ये पूर्ण रोटेट तुम्हाला करायचं आहे, एल्बो दोन्ही टच झाले पाहिजेत. रिव्हर्स तुम्ही करा पंधरा ते वीस वेळा. त्यानंतर फ्रंट बॅक करू शकता. ओके, खांद्यातून तुम्ही सर्क्युलर मुवमेंट करू शकता, रिव्हर्स मुवमेंट करू शकता. ओके, खांद्यानंतर तुमचा एल्बो आला, एल्बोतून तुम्ही फ्लेक्शन एक्सटेन्शन मुवमेंट करू शकता. त्यानंतर तुम्ही अँकलमध्ये रोटेशन मुवमेंट करू शकता, रिव्हर्स मुवमेंट करा. त्याच्यानंतर तुमचा टार्सो आला, जो स्पाईनचा भाग आला तुमच्या पाठी, त्याच्यामध्ये तुम्ही ट्विस्टिंग मुवमेंट करू शकता. ओके, त्यानंतर तुम्ही पायामध्ये अंतर घेऊन टी रोटेशन तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर हिपमध्ये तुम्ही कशाचा तरी आधार घेऊन पेंडुलम तुम्ही करू शकता, क्रॉस करू शकता, ओके, रोटेशन करू शकता, त्यानंतर रिव्हर्स सुद्धा करू शकता. नीमधून तुम्ही फ्लेक्शन एक्सटेन्शन ही हालचाल करा. अँकलमध्ये सुद्धा तुम्ही रोटेशन मुवमेंट करू शकता आणि रिव्हर्स मुवमेंट करू शकता. warm-up चे जे ड्रिल्स आहेत, डायनॅमिक मुवमेंट, आपण प्रत्येक जॉईंटच्या भरपूर साऱ्या मुवमेंट आहेत, या काही मी बेसिक सांगितलेले ते तुम्ही अप्लाय करा. त्यानंतर याच्या व्यतिरिक्त भरपूर साऱ्या अशा मुवमेंट आहेत जे तुम्हाला सुद्धा माहीत असतील, तर ते तुम्ही करू शकता. धन्यवाद.